मला असं वाटतंय की कुठल्याही कलाकाराने एकच तयारी आपल्या पात्राकरता करावी कायम आणि ती सगळ्यात महत्त्वाची असते ती म्हणजे तुमची जी संहित आहे ती जितक्यांदा वाचू शकाल तितक्या वेळा वाचा म्हणजे हजार वेळा वाचा कारण प्रत्येक वेळीच तुमच्या तुम्हाला त्या पात्रामधलं काहीतरी नवीन सापडतं त्या कथेमध्ये काहीतरी नवीन सापडत जातं सो ती एक ऑनगोईंग प्रस प्रोसेस आहे आक्रमकतेबद्दल जर का तू बोललास तर छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज हे साकारताना आक्रमक भूमिका अशा होत्या मला असं वाटतं व्यंकट नरसिंह शास्त्री हे पण खूप अग्रेसिव्ह ही भूमिका आहे त्यात आक्रमकता आहे पण ती बुद्धिमत्तेची आहे फक्त त्यामुळे बॉडी लँग्वेजमध्ये ती आक्रमकता जरी नसली तरी तो माणूस येऊन उभा राहिला फक्त तर त्याचा स्टान्स त्याची नजर तो उभा राहिल्यावरती त्याच्या आजूबाजूला जी एनर्जी पसरते एक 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 एनर्जी फील्ड तयार होतो तो तो सेन्स तुम्ही तो घेतला त्या बुद्धिमत्तेचा तर त्यातही एक वेगळ्या प्रकारची आक्रमकता आहे सो so, ती ठेवायची होती पण पॅसिव अग्रेसिव्ह आपण म्हणतो आणि कायम सीन्स करत असताना मी स्नेहल आणि प्रवीण यांच्याशी बोलत होतो की एखादा शॉट झाला एखादा सीन झाला आणि शास्त्री बुवा एखादी ओळ बोलून गेले किंवा नुसते उभे राहिले आणि एक लुक दिला की त्यानंतर मी नेहमी त्यांना जाऊन म्हणत होतो की बुद्धिमत्ता ही खूप शांत असते हु. बुद्धिमत्ता ही नेहमीच शांत असते असं आपण सारखं एकमेकांना बोलत होतो ते असं सतत जाणवत होतो व्यंकटध्वरी नरसिंह शास्त्री साकारताना पण याच्या आधीच्या इतर ज्या भूमिका आणि भूमिका वेगळी आहे मग काही चॅलेंजेस जाणवले की काय समजील चॅलेंजेस म्हणजे मला सगळ्यात मोठा चॅलेंज जर का दिग्दर्शिका ती नसती स्नेहल तरडे आणि प्रवीण तरडी फॅमिली आहे माझ्याकरता माझा परिवारच आहे तर ते जर का दिग्दर्शनाच्या बाजूला जर का नसते स्नेहल नसते आणि प्रवीण पण सेटवरती कित्येकदा असायचा त्यामुळे तर मला खूप मोठा चॅलेंज होता ही भूमिका साकारताना कारण युज्युअली अशा पद्धतीच्या ऐतिहासिक भूमिका साकारताना एक विशिष्ट पद्धतीचं प्रोजेक्शन एक विशिष्ट पद्धतीचा स्टान्स घेऊन उभं राहणं हा प्रकार खूप ऍक्टर्स वापरतात आणि मी बुकमधनं पूर्णपणे बाहेर ऑफ ऑफ द टेक्स्ट बुक काम करायचा प्रयत्न करत होतो तर ते तिनी मॉनिटर मागे बसून तिला ते समजणं कारण समोर कलाकार इतर होते त्यांच्या चेहऱ्यातनंच शॉट देताना दिसायचं की अरे हा काय असा पुटपुटून गेला नसतं पुटपुटल्यावर का, पुट -पुट पुट -पुट का करून हा काय काही असं बोलला नाही हा असं काहीतरी खूप हे पण ते तिला कळणं फार महत्वाचं होतं ते तिला कळलं नसतं ना किंवा तिला ते ऍक्सेप्ट करता आलं नसतं ना तर मला ते करता आलं नसतं आणि मग तो खूप मोठा चॅलेंज झाला असता भांडणं झाली असती <laughs> सो हो खरंय आणि मग ते डबिंग मध्ये मला ते मग जरा मलाही हायसं वाटलं की ओके आपण जो करायचा प्रयत्न केला आहे म्हणजे ऑफ द टेक्स्ट बुक परफॉर्मन्स ज्याला आपण म्हणतो की जे सहजासहजी कोणी हा मेथड नाही वापरणार ते करायचा प्रयत्न तो आता डबिंग मध्ये मग ते उचलून धरलं तेव्हा असं वाटलं की ओके जसा शास्त्री बुवा जसे ते मांडायचे होते ते घडले सो तो चॅलेंज मला नाही राहिला कारण स्नेहल तरडे दिग्दर्शन करत होती प्रवीण तर्डे सेटवर होता त्यांना कळत होतं काय करायचा प्रयत्न करतोय ते प्राजक्ताची निर्मिती आहे आणि प्राजक्ता तुझ्या अपोजिट आहे तिच्याबरोबर काम करण्याचा अनुभव आणि अप्रतिम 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 म्हणजे मला आता गेल्या काही आमच्या रेडिओच्या इंटरव्ह्यूज मध्ये मी खूप त्याची मस्करी आणि थट्टा केले तर मी मला बजावलंय ताकीद दिलीय धमकी दिलेली आहे की चांगलंच बोलायचं ट्रेलर लॉनच्या दिवशी <laughs> नाही पण खरंच खूप अप्रतिम मला खूप कौतुक वाटतं प्राजक्ताचं आणि हा एक चित्रपट आहे जो एका बाईच्या नजरेतनं आपण पाहतो फुलवंतीच्या नजरेतनं आपण पाहतो ती मध्यवर्ती भूमिका स्क्रीनवरती ती साकारतीय आणि चित्रपटाची सुद्धा मध्यवर्ती भूमिका निर्मितीची जी भूमिका आहे तीही तिने तितकीच तेवढ्याच दांडगाईनी तिने ती सा, सांभाळली आहे त्याचबरोबर नरसिंह शास्त्रीला तिच्या नजरेतनं ऑडियन्स पाहणार आहे त्यामुळे दिग्दर्शक म्हणून ह्या चित्रपटाला एक दिग्दर्शिकाच असायला हवी होती ते एका बाईच्या नजरेतनच नजरेतनंच नरसिंह शास्त्री सुद्धा दिसायला हवेत त्यामुळे या दोन्ही महिला सेटवर असल्यामुळे ना मला खूप सेफ फील होत हो की ओके ह्या दोघे म्हणजे मी छान दिसणार आहे यात काही वाद नाही निर्माती आहे आणि दिग्दर्शिका आहे निर्माता आणि दिग्दर्शक नाहीये सो मी आवडून जाणार आहे नक्कीच आणि ही निर्माती आहे मला पहिल्या आम्ही पहिलं जे रिडिंग केलं तरडेंच्या ऑफिसवरती तेव्हा प्राजक्ता मला तरडेंचे फोन आले स्नेहल आणि प्रवीण बोलले की आपण असं असं करतोय मी फोनवर म्हणलो कथा ऐकायला येतो मी पण माझ्याकडनं होप्स आहे आपण आपण करणारच वादच नाही आणि प्राजक्ता करते फुलवंती म्हणलो अप्रतिम मला प्राजक्ता फुलवंती करणार आहे एवढंच माहित होतं आम्ही सगळी कथा वगैरे ऐकली आणि छान वाटली एकदम म्हणजे की नॉट अ सिंगल फॉल्स नोट अप्रतिम लिहिलेलं होतं सगळं आणि त्यानंतर मग प्राजक्ताशी पण हाय हॅलो छान ही फुलवंदी करणार वगैरे वगैरे आणि मग प्राजक्ता अचानक सगळ्यांना बोलली की चला आता सगळे या जेवायला आळूची भाजी आहे वगैरे आणि म्हणलं ही का सगळ्यांना आळूची भाजी आहे आणि जेवायला चला म्हणते ही तर ऍक्ट्रेस आहे ना हिचा काय आणि माल नाही खायची आळूची भाजी मी घरी जाणार आहे जेवायला So, पण नंतर सेट वर गेल्यावर मला कळलं की बाईच निर्माते त्यामुळे बाई सगळ्यांना जेवायला आमंत्रण देत होत्या कळलं मला वा वाई नाही नाही आलं लक्षात आहे पण तुमचं जे विद्वत्तेचं आणि कलेचं द्व्व आहे ते आम्हाला बघायला नक्कीच मजा येणार इनफॅक्ट सगळ्याला बघायला मजा येणार आहे प्राजक्ता अनेक वर्षांपासून पाहिलेलं स्वप्न पूर्ण होत व्ही पी एल यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका